कोणशिलेवरती अजित पवार यांचे नाव नसल्यानं कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा तहसील कार्यालयात गोंधळ पाहायला मिळतोय. उपविभागीय अधिकारी मिनाज मुल्ला यांच्या विरोधात या ठिकाणी घोषणाबाजी केली जाते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचे Daund शहरातील प्रांत कार्यालयात झालेल्या उद्घाटनाच्या कोनशिलेवरती नाव न टाकल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी पदाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी मिनाज मुल्ला यांच्या विरोधात घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी प्रांत अधिकाऱ्यांना बाहेर न जाऊ देण्यास आता सध्या कार्यकर्ते ठाम झाल्याचं पाहायला मिळत आहे.
तुम्ही बघितलं असेल की Daundमध्ये दहा दिवसापूर्वी प्रांत कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि राज्याचे महसूल मंत्री नामदार विखे पाटील साहेब यांच्या शुभहस्तेच झालं. मी त्यांचं सुरुवातीलाच अभिनंदन करते की अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न असणारा आमचा महसूल खात्याचा विषय त्यांनी मार्गी लावला. परंतु हे होत असताना नंतर जेव्हा मी कोनशिला बघितली तेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं नाव नव्हतं, म्हणून मी प्रशासनाला पंधरा दिवसापूर्वी पत्र लिहिलं की आपण ते नाव त्वरित टाकावं आणि पालकमंत्री म्हणून दादांचं नाव त्याच्यावर असावं. मला अशी अपेक्षा होती की पंधरा दिवसात प्रशासन मला काहीतरी उत्तर देईल, परंतु रोज फोनवर प्रांतसाहेब असतील, तहसीलदार साहेब यांच्याशी संवाद साधले असता उद्या परवा असं करत गेले आणि सातत्यानं सांगत होते की आम्ही पाटी लावलेली नाही, पी डब्ल्यू डी खात्याने लावलेली आहे, म्हणजे बांधकाम खात्याने लावलेली आहे. परंतु निमंत्रक त्याच्यावर महसूल खात्याचे तहसीलदार आणि प्रांत आहेत आणि पी डब्ल्यू डीचं बोलतायत. तर मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे, लेखी द्या तुम्ही की पी डब्ल्यू डीने केले, देतो देतो म्हटले. आज मी शेवटी ऑफिसला आले, त्यांनी माझा तीन दिवस फोन उचलला नाही. मी ऑफिसमध्ये आल्यावर त्यांनी असं पहिल्यांदा मला पत्र दोन तासांनी दिलं की राजशिष्टाचार विभागाची याचं मार्गदर्शन घेऊन आम्ही बघतो काय करायचं. मग जर आता राजशिष्टाचार विभागाचं मार्गदर्शन त्यांनी आधी घेतलेलं नाही तर पाटी कुठल्या बेसवर लावली त्यांनी? बरं, आम्ही ह्याच्यात कोणाचं नाव काढा असं आमचं म्हणणं नाही, पण पत्रिकेत ज्या कोणी मान्यवरांची नावं आहेत अजितदादांसहित त्या सगळ्यांचं नाव असावं ही माफिक आमची अपेक्षा होती. पण हे करत असताना सातत्यानं खोटं बोल अशी भूमिका प्रशासनानं घेतली आणि पंधरा दिवसानंतर सुद्धा हीच भूमिका ठेवली आहे, म्हणून आज आम्ही इथं ठिय्या आंदोलन करत आहोत.
Wajid Bagwan, Star Maharashtra News, Daund.